साक्री तालुक्यातील जामदे येथील राहणारे सेनेकर सुखलाल या चव्हाण व त्यांच्या साथीदारांसह माननीय पोलीस अधीक्षक यांना आज निवेदन दिले. महिंद्रा कंपनीचे बोलेरो वाहनाने टिटाणे शिवारातील के अडतीस पवनचक्कीचा टावरचे आजूबाजूचे पेट्रोलिंग करीत असताना कॉपर केबल चोरी करीत म्हणून आरोपींना रंगेहात पकडून ताब्यात घेतले व त्यांचे काही साथीदार यांनी आरोपींकडून आमच्यावर दगडफेक केली. मागेही दोन हजार तेवीस ऑगस्टमध्ये जीव घेणा हल्ला केला होता. आज मरता मरता आम्ही सर्वजण वाचलो. आता आमच्यावर हमला करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला तरी आमच्या कुटुंबांचाही जीवितास धोका निर्माण झाल्याने सर्व आरोपींना नेहमी धमकी देतात. या सर्वांवर कडक कारवाई करावी म्हणून माननीय पोलीस अधीक्षक धुळे यांना आज निवेदन देण्यात आले. यावेळी सेनेकर सुखलाल चव्हाण व त्यांचे साथीदार निवेदन देताना उपस्थित होते.
साक्री तालुका आहे. मी राहतो जामदा. माझं नाव आहे सेनेकर सुखलाल चव्हाण. कधी दिवसापासून हे माझं मागं लागलेले आहे. कितीक दिवस झाले यांना समजून सांगत तरी नाही येत. दोन ते तीन वेळा पोलिसासमोर मला हानमार करून पोलिसांनी बचावलं सर मला. आज गायकवाड साहेबच्या समोरच ते घटना झालेली आहे. आज पण मला जीवे ठार म्हणजे टावर चोरी करून जीवे ठार मारायचा प्रयत्न केला ते लोकांनी. कसं कसं तरी गाडीमध्ये बसून पळून गेलो सर. गाडीवर एवढं दगड हानमार केलं ते याचे डोकं फुटलं, माझं हा लागलं, म्हणजे जबरदस्त लागलेले आहे सर, मुक्का मार लागलेले आहे आम्हाला.
जातीवाद.
पण जातीवाद एवढं शिवीगाळ केलता म्हणजे नेहमी जातीवादमध्ये वाद करतात सर आम्हाला. जातीचंच नुसतं फासकुंडे आहे, असं आहे, तसं आहे, तुम्ही पारध्या लोकांना आमच्या शिवाला त्रास करून राहिले.
विवेक मुरलीधर पाटील,
एक एक मी ते नाव देतो सर, मुरलीधर एक पाटील आहे, योगेश मोरे पाटीलच आहे, प्रेम पाटीलच आहे, पप्पू देवरे आहे.
योगेश मोरे, प्रेम पाटील, पप्पू देवरे,
कमीत कमी ते लोक
भिकन बागुल,
भिका बागुलचं आणि एक बंटी पाटील आहे.
भिकन बागुल, बंटी पाटील.
कमीत कमी ते लोक पन्नास ते साठ लोक आले होते आम्हाला. सात लोक, सात ते आठ लोक होत आम्ही. माल गिल सगळं सापडून, मुद्दे माल सापडून घेतलं होतं, तरी सुद्धा ते घेऊन पळाले आणि हानमार करायला सुरू झाले.
चोऱ्या करतात.
चोऱ्या करतात, नेहमी चोऱ्या करतात. आठ दिवस झाले का चोऱ्या, पंधरा दिवस झाले का चोऱ्या. आता पी एस साहेब जवळ जावं तर ते मॅनेज करून घेतात. दादागिरी शुद्ध दादागिरी लावतात सर ते.
आता आता एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
न्याय साहेबकडे आम्ही आलो निजामपूर पोलीस स्टेशन सोडून. साहेबनी मला सांगितलं, गायकवाड साहेबनी की इथे मी नाही आलो म्हणतं. साहेब म्हणतं मी साहेबजवळ जाईल, एस पी साहेबला जवळ आला. एस पी साहेबजवळ आलो, पत्र दिलं, पत्र दिलं साहेबांनी. साहेबांनी अजून परत निजामपूरला पाठवलं सर. मला न्याय कमीत कमी भेटायलाच पाहिजे सर, याच्यावर जबरदस्त कडी कारवाई व्हायला पाहिजे सर, विनंती करतो.
तुमचं नाव काय?